गजाली सोसायटी आहे, या सोसायटीचे अध्यक्ष आहेत रमेश आणि सेक्रेटरी आहेत गौरव. आता 2-3 वर्षांपासून हे या सोसायटीचं काम बघतात. ऑफिसमध्ये बसणे, चेक वटवणे, येणाऱ्या जाणाऱ्यांची तक्रार सॉल्व करणे, कुणाचा पाईप खराब झालेला आहे, कुणाच्या घरामध्ये गॅस कनेक्शन येत नाही आहे, कुणाच्या घरामध्ये लिकेज आहे, या सगळ्या गोष्टींच्या तक्रारी त्या अगदी व्यवस्थितपणे लक्ष देऊन आणि योग्य प्रकारे त्यांचं काम सुरू आहे. सगळ्या सोसायटीचा त्यांच्यावरती विश्वास देखील आहे. ही मंडळी ट्रान्सपरंट पद्धतीने, पारदर्शकतेने या सोसायटीचा व्यवहार करतात, भ्रष्टाचार करत नाहीत, गपले करत नाहीत. या सगळ्या कारणामुळे सोसायटीच्या सगळ्या मंडळींचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्याच्यामुळे ही मंडळी देखील आपल्या घरापेक्षा आपल्या सोसायटीकडे जास्त चांगल्या पद्धतीने लक्ष देत आहेत. आता होतं आहे कसं, काही मंडळी असतात सोसायटीमध्ये, ही सगळीच काही मंडळी या अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार या पदांना चांगलं म्हणतात असं नाही. आणि ज्या ज्या वेळेला मीटिंगमध्ये यांची भांडण व्हायचं, यांच्यामध्ये काही कुरबुरी व्हायच्या, यांच्याविषयी काही तक्रार व्हायची, त्यावेळेला हा जो सेक्रेटरी गौरव आहे हा अध्यक्षाची जी बाजू आहे हा खंबीरपणे लावून धरायचा. आता प्रत्येकाच्या स्वभावामध्ये फरक असतो. अध्यक्ष थोडासा कमी बोलणारा होता, त्याचबरोबर जर काही एखादी तक्रार आली तर तो ऐकून घ्यायचा. पण गौरव मात्र हा जो सेक्रेटरी आहे हा थोडासा अग्रेसिव्ह होता आणि येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला तो सडेतोड उत्तर द्यायचा आणि अध्यक्षाला कोणी काही बोललेलं त्याला अजिबात खपायचं नाही. आता हे जे अध्यक्ष आणि सेक्रेटरी गौरव आणि रमेश यांचं जे एकमेकांशी नातं होतं हे देखील चांगलं होतं. आता दोघांच्या घरामध्ये जेवण केलं जायचं, त्याच्यातली एखादी वाटी आपल्या असे अध्यक्षाकडे पोच केली जायची. अध्यक्षाच्या घरामध्ये काय शिजलं तर एखादी वाटी सेक्रेटरीच्या घरामध्ये पोचवायची. आणि असं त्या दोघांच्या बायका देखील एकमेकांसोबत येऊन दुपारच्या गप्पा मारायच्या, सोसायटीच्या गप्पा मारायच्या. आता आपण पुढे काय करणार, आपलं सगळं कसं होणार, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या बायकांची देखील चर्चा होत होती. आता गौरव आणि रमेश, अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांचं घरी एकमेकांच्या येणं जाणं होतं. कामावरून सुटल्यानंतर देखील हे ए विंगमधून बी विंगमध्ये आणि बी विंगमधून ए विंगमध्ये असं एकमेकांच्या जात असायचे. आता सगळ्या मंडळींना ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल वाटत होत्या, कॉमन वाटत होत्या, याच्यामध्ये काही चुकीचं नव्हतं. कारण इतक्या मोठ्या सोसायटीचा जर व्यवहार त्यांना सांभाळायचा असेल, हाकायचा असेल तर मात्र एकमेकांशी संपर्क ठेवणं हे पण महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे कुणाला काही चुकीचं वाटत नव्हतं. आता येण्या जाण्यामधून एकमेकांसोबत जे संबंध होते हे दृढ झालेले होते. आता गौरव आहे हा दिसायला सुंदर होता, देखणा होता, व्यायामाची आवड होती, त्याचं शरीर पिळदार होतं. आणि रमेश आहे हा जो म्हणजे अध्यक्ष या सोसायटीचा, गजाली सोसायटीचा अध्यक्ष, हा दिसायला एक ॲव्हरेज माणूस होता, काळा सावळा व्यक्ती होता. त्याच्यामुळे मग त्याची बायको रश्मी ही गौरवकडे आकर्षित झालेली आहे. आता दोघांमध्ये सिग्नल सुरू झालेले आहेत, एकमेकांना डोळ्यांनी खुणवणं सुरू झालेलं आहे. आता गौरव रश्मीला आवडतो हे तिने डोळ्याने गौरवला सांगितलेलं होतं. पण आता यांचं एकमेकांकडे येणं जाणं होतं, आपल्या घरामध्ये एकाच सोसायटीमध्ये राहून आपल्याला एकमेकांचे तोंड बघायचे. आता ह्या गोष्टी लक्षात आलेल्या होत्या, तरी देखील गौरवने रश्मीच्या इशाऱ्याकडे कानाडोळा केलेला आहे. रमेश घरी नसताना गौरव रमेशच्या घरी आलेला आहे. काही त्याचं काम होतं, कागदपत्रांचं काम होतं, त्याच्यामुळे तो घरी आलेला असताना रश्मीने तडक त्याचा हात हातात घेतलेला आहे आणि त्याला जवळ ओढून घेतले. ती त्याला म्हणते, इतके दिवस झाले मी तुम्हाला माझा सिग्नल देत आहे किंवा मी तुम्हाला सांगत आहे की माझं तुमच्यावरती कसं प्रेम आहे, आता हे तुम्ही दुर्लक्ष करता. त्याच क्षणाला गौरवने तिला दूर सारलंय. रागाने तो तिला म्हणतो की वहिनी, तुम्ही असं करू शकत नाही, इतके वर्षापासून आपण एकत्र राहतोय, एका सोसायटीमध्ये राहतोय, या सगळ्या गोष्टी चांगल्या दिसत नाहीत, आपलं सगळीकडे नाव खराब होईल आणि हे जर का झालं तर मग माझ्या देखील संसाराची वाटोळं होईल आणि आपण या सोसायटीमध्ये राहू शकत नाही. असं सगळं होत असेल तर मग आपण लांब राहिलेलं बरं. पण पुन्हा एकदा रश्मीने गौरवला आपल्या जवळ ओढून घेतले आणि इतकी घट्ट मिठी मारले. आता शेवटी गौरव देखील पुरुष होता, तो देखील आता वितळलेला आहे आणि त्याने देखील रश्मीची मिठी स्वीकारलेली आहे. दोघेही एकमेकांच्या बाहुपाशामध्ये गेलेले आहेत. दोघेही बेडरूममध्ये गेले, एकमेकांचा यथेच्छ उपभोग घेतला आणि त्याचं काम झाल्यानंतर गौरव त्या घरातून बाहेर पडला. आता येत्या काही काळामध्ये या दोघांमध्ये जे संबंध आहेत ते असेच सुरू राहिले. दोघांनाही दोन दोन मुलं होती, संसार होता, तरी देखील आता गौरव आणि रश्मीने आपला भरला संसार सोडून, दोन्ही घरं सोडून, सोसायटी सोडून मात्र या त्यांच्या सुखी संसारातून पळ काढलेला आहे. गौरव आणि रश्मी यांची सगळीकडे शोधाशोध सुरू झालेली आहे. इतके दिवस आपल्या नजरेआड काय चाललंय हे अध्यक्ष रमेशला माहिती नव्हतं. आपलाच मित्र, आपलाच सहकारी, इतके दिवस आपण त्याच्यासोबत सोसायटी चालवली, अनेक वेळेला जेवण शेअर केलं, अनेक वेळेला आपण संध्याकाळी एकत्र घालवल्या, त्याच आपल्या सेक्रेटरी मित्राने आपली बायको पळवून नेली, याचा धक्का मात्र रमेशला पचवू शकलेला नव्हता. पोलीस स्टेशनमध्ये त्याने तक्रार दाखल केलेली होती आणि मग मात्र पोलिसांचा तपास सुरू झालेला आहे आणि पोलिसांनी त्यांना योग्य वेळी रंगेहात पकडलं आहे आणि एका हॉटेलमध्ये राहत असताना त्यांना पकडून आपापल्या घरी आणलेलं आहे. पोलिसांनी या दोघांचं काउन्सिलिंग केलं आहे, तुम्ही कशा प्रकारे चुकताय हे देखील सांगितलेलं होतं. आता संपूर्ण सोसायटीमध्ये या अध्यक्ष आणि सेक्रेटरी संपूर्ण कुटुंबाची नाचक्की झालेली होती. पण काही दिवस मान खाली घालून काढल्यानंतर मात्र आता या दोघांचाही संसार पुन्हा एकदा रुळावरती आलेला आहे. आता व्यभिचार हा वाईट असतो, व्यभिचारातून अनेक खून होतात, अनेक अशा गोष्टी होतात की संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. पण या बाबतीमध्ये मात्र या दोघांनी मिळून समजुतीने घेतलेलं होतं. आपल्या बायकोला रमेशने पुन्हा एकदा स्वीकारलेलं होतं. गौरव देखील त्याच्या संसारामध्ये त्याचं जे रुटीन होतं त्याने सुरू केलेलं आहे आणि आपापल्या संसाराची घडी त्यांनी व्यवस्थित बसवलेली आहे. आता ही घटना तुम्हाला कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये मला सांगा. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. धन्यवाद.